लाईट बंद करा. ट्यूबचा लाईट बंद कर. हे कर.
हं?
ते पाय कर ना ट्रायपॉडचं. ब्लर ब्लर वाटतंय का असं?
ब्लर वाटतंय, ब्लर.
स्क्रीन पुसून घे बरं. काय काय तर लावलंय आधी नाही. आता दिसतंय क्लिअर. तू लाईट बंद कर, हा चालू ठेव फक्त. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या लाईव्हमध्ये. आज खूप दिवसानंतर पुन्हा एकदा लाईव्ह सेशनमध्ये आपण आलेलो आहोत. तर सर्वांनी लाईव्हमध्ये कनेक्ट व्हायचं आहे.
तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार असल्यामुळे तर कसे आहात सर्वजण? कालची एकादश कशी गेली तुम्हाला?
तर आज गुरुवार असल्याने आम्ही ओझरच्या स्वामी समर्थ या मंदिरामध्ये जाऊन आलेलो आहोत. हां, आणि आज स्वामी समर्थ महाराजांचा दिवस आहे, त्यामुळे मला सुट्टी घेतली होती मी पण. चला म्हणलं जाऊन येतो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मांडे साहेब. बोल.
नमस्कार सर्वांना. सर्वांनी कमेंट करायचे आहे आपल्या लाईव्हमध्ये.
स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह सेशनमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तर आता आपल्या आवाजामध्ये पण कॉमेडीचे ब्लॉग यायला सुरुवात झालेली आहे. ते कसे वाटतात तुम्हाला ते पण सांगा.
पप्पा, तुम्ही ते मेसेज नव्हतं केलं युट्यूब जर्नी सांगायचं.
काय?
युट्यूब जर्नी सांगायचं.
हा.
ते सांगा ना. आ?
सर्वांनी लाईव्ह यायचं आहे आपल्या चॅनलवरती आणि भरपूर अशा कमेंट करायच्या आहे.
चला, जास्तीत जास्त आपले जे काही यूट्यूब फॅमिली त्यांनी लाईव्ह सेशनमध्ये सहभाग घ्यायचा आहे. बोल.
<laughs> तर आज द्वादश आहे, तर सर्वांनी उपवास वगैरे तर सोडून झालेले असतील सर्वांचे.
दीदी, माझं बॅग.
तर आपल्या आवाजातले ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कॉमेडी ते पण सांगा. एक व्हिडिओ तो व्हायरल गेलेला आहे आपला आपल्या आवाजामध्ये.
हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? जे कोणी लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
लाल दिसतोय का चेहरा?
फिल्टर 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 बरोबर आहे ना?
नाही वाटत का एवढं? वेगळंच वाटतंय.
हे नॉर्मल आहे.
सर्वात पहिले तर आवाज क्लिअर येत आहे का ते सांगा सर्वांनी.
आवाज येतोय का कमेंटमध्ये येस सांगा. तर आपले 10,000 सबस्क्रायबर व्हायला कमी तेव्हा आपण लाईव्ह आलतो, जवळ म्हणजे 15 दिवस, त्याच्या 15 दिवसानंतर खूप दिवसांनी आपण लाईव्ह आलेलो आहे. श्री स्वामी समर्थ कवडे साहेब. <laughs> स्वामी समर्थला जाऊन आलो आम्ही सकाळीच, आज सुट्टी होती तर चला मग सुट्टी घेतली तर.
चला फास्ट कमेंट करत चला सर्वांनी, जेवढे कोणी लाईव्ह आहेत तेवढ्या जणांनी. भरपूर जण लाईव्ह आहेत आपल्या ह्याच्यावरती.
चला जे पण लाईव्ह आहे सर्वांनी कमेंट करायचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. चला फास्टमध्ये प्रश्न विचारा.
तर आपल्या चॅनलवर जे काही कॉमेडी व्हिडिओ वगैरे येतात ते तुम्हाला आवडतात का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही आपल्या साऊंडमध्ये ते आपल्या साऊंडमध्ये सुद्धा म्हणजे कॉमेडीचे व्हिडिओ बनवायला चालू केलेलं आहे एडिटिंग वगैरे करून, ते पण म्हणजे तुम्हाला आवडतात का ते पण सांगा. म्हणजे आणि काय बदल करायचा असेल तर करता येईल आपल्याला.
प्रश्न विचारा सर्वांनी.
तू सांग, यूट्यूब जर्नी सांग आपली.
अरे बापरे,
चल जाऊ दे.
खूप कष्ट घ्यावं लागले. यूट्यूब जर्नी म्हणजे सांगायची म्हटलं तर खूप मोठी होऊन जाते. तर त्याचा सेपरेटच व्हिडिओ बनवावा लागेल आपल्याला. शॉर्टकटमध्ये सांगणं बरंच होईल ना. जे कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा. काय करते?
आवाज येतोय का? आम्ही जे बोलतोय ते आवाज येतोय का क्लिअर?
काही नाही.
आवाज येत असेल तर यस म्हणा, यस म्हणून कमेंट करा. येतोय, येतोय, आवाज येतोय.
येतोय आवाज.
Okay okay, thank you. <laughs> Ganesh Kawade साहेब.
करायचं.
बोल, काहीतरी बोल. तर आपल्या चॅनलला आता जवळपास <clears throat> पुढच्या महिन्यात एक वर्ष होईल. आपण जे व्हिडिओ वगैरे टाकतो, म्हणजे तसं कंटिन्यू व्हिडिओ टाकणं आपण एक 2-4 महिन्यापासूनच केलेलं आहे. त्याच्या अगोदर काय एवढं सातत्यानं नाही. तर आपले सबस्क्रायबर चांगल्यापैकी वाढत आहेत, परंतु मला मोठा जो व्हिडिओ आहे त्याला म्हणावं असं समजा व्ह्यूज वगैरे येत नाही. त्यासाठी सर्वांनी सपोर्ट करायचा आहे.
हा डब्बा घेतला रे.
जास्तीत जास्त सपोर्ट करायचा आहे, जेणेकरून आपलं जे चॅनल आहे ते ग्रो होईल.
मोठे व्हिडिओ पण आपले बघत चला.
आपण जे ब्लॉग वगैरे कुठे गेलो फिरायला वगैरे तर त्याचे पण मोठाले ब्लॉग येतात, अपलोड करतो आपण आपल्या चॅनल, ते पण पाहत चला.
जसं तुम्ही.
आणि कॉमेडी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला आवडतात नाही आवडतात आणि त्याच्यात काय बदल करायचा असेल ते पण सांगू शकताय. करू बंद.
हम्म.